नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की मित्रांनो बघू शकतो, pm kisan योजनेचा जो एकोणीसवा हप्ता आहे तो कधी येणार या विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जर तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जसं बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी येणार याची सर्व शेतकऱ्यांना आशा लागली आहे. देशातील शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारकडून ही योजना चालवली जाते, जे भारत सरकारने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या सहकार्याने सुरू केली आहे. एकोणीसवा हप्ता कधी येईल आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे आणि नियमाची पूर्तता करावी याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया पुढे. pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी येणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात, जे तीन हप्त्यामध्ये केले जाते आणि प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये वितरित केले जातात. pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात येणे अपेक्षित आहे. जरी याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही तर मागील अठरा हप्ता पाच October two thousand twenty four रोजी जारी करण्यात आला होता. जसं बघू शकता मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला आपला एकोणीसवा हप्ता आणि त्याचं कारण असं आहे की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या देशाचा आर्थिक म्हणजे अर्थ मंत्रालयाचं बजेट पेश होणार आहे. त्या बजेटमध्ये वाढला तर शक्यता आहे की शब हप्ता वाढवण्याची शक्यता नऊ हजार किंवा बारा हजार रुपये होण्याची शक्यता आहे. आणि नऊ फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एकोणीसवा हप्ता रिलीज करायचा. तर बघू शकता मित्रांनो, कोणकोणते त्यासाठी म्हणजे कागदपत्रे लागतात रजिस्ट्रेशन करण्यासाठी. pm kisan झालं नसेल, तुम्ही केलं नसेल तर आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील, जमीन आणि मालकीचा कागदपत्र आणि मोबाईल नंबर क्रमांक. आणि तुम्हाला जर तुम्ही जर आत्तापर्यंत जर ई के वाय सी केलेली नसेल तर ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या मित्रांनो. आणि तुमचं लँड रेकॉर्ड नो असेल तर लँड रेकॉर्ड येस करून घ्या. तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथे पूर्णच्या पूर्ण सर्वच्या सर्व कागदांची पूर्तता करून तुम्हाला तिथे फॉर्म सबमिट करायचे. फॉर्म सबमिट केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं लँड रेकॉर्ड येस केलं जाईल. आणि तुमचं जर आणखीन देखील आधार लिंक नसेल बँक अकाउंट तर जर लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करून घ्या. आणि आधारला बँक अकाउंट लिंक केल्यानंतर लगेच तुमचे राहिलेले जे जुने जे देखील जे हप्ते आहे ते सर्वच्या सर्व तुमच्या खात्यामध्ये एकोणीसशे हप्त्यासोबत येतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.